नमस्कार, तुम्हा सगळ्यांचा Kokani kitchen By Anitaमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही करणार आहोत खतखतं. चला तर मग करायला सुरुवात करूया. खतखत्यामध्ये घालण्यासाठी घेतलेल्या भाज्या: बीट, भोपळा, चुरण आणि नाप. तर सर्वात अगोदर कुकरमध्ये चणे, नाप आणि चुरण घालून ते उकडायला. हे चणे मी आदल्या रात्री भिजत ठेवलेले. बीट आणि भोपळा मी दुसरीकडे उकडून घेतला आहे, कारण की बीटचा जास्त लाल रंग येतो आणि हा भोपळा लवकर शिजतो. दुसरीकडे आम्ही वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी 10 लाल मिरच्या, त्याच्यात 1 चमचा हळद आणि 1 कप ओलं खोबरं घालून ह्याचं वाटण करून घेऊया. वाटणामध्ये तुम्ही थोडीशी चिंच पण ॲड. आता हे वाटण तयार आहे. हे वाटण आता आम्ही उकडलेल्या भाज्या आणि चण्यामध्ये ॲड करू. तुम्ही तुम्हाला पाहिजे तशी ग्रेव्ही जाडसर किंवा पातळ पण करू शकतात. आता हे खतखतं मंद आचेवरती 5 ते 6 मिनटं ठेव. मग खतखत्यामध्ये 10 ते 12 तिरफळ ॲड करून घ्या. आमच्याकडे 2 प्रकारचं खतखतं बनतं, एक तिरफळं घालून आणि दुसरं. आता खतखत्यामध्ये मीठ ॲड करून घ्या. एक उकळी येईपर्यंत मंद आचेवरती ठेवा. गार्निशिंगसाठी वरून कोथिंबीर ॲड करून घ्या. आता हे खतखतं रेडी झालं आहे. तुम्ही पण नक्की बनवा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये शेअर करा. अशाच प्रकारे Kokani kitchen By Anitaला लाईक, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.